सर्वेभ्यः नमो नमः. अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. अष्टादश संख्या आहे, अष्टादश म्हणजे अठरा, पुराणेषु म्हणजे पुराणांमध्ये, बहुवचनी शब्द आहे. अष्टादश पुराणेषु म्हणजे अठराही पुराणांमध्ये व्यासस्य जे महर्षी वेदव्यास आहेत यांनी वचनद्वयम, द्वयम म्हणजे दोन, दोन वचन सांगितलेली आहेत, दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. अष्टादश पुराणेषु म्हणजे अठराही पुराणांमध्ये व्यासस्य वचनद्वयम, महर्षी वेदव्यास यांच्या यांनी दोन वचन सांगितलेले आहेत, यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली आहे परोपकारः पुण्याय. पुण्याय म्हणजे पुण्यासाठी, पुण्य मिळवायचं असेल तर परोपकार करावा लागेल, परोपकार करावा लागेल, म्हणजेच दुसऱ्यांची मदत करावी लागेल. आणि पापाय परपीडनम, आणि पापाय आणि पापासाठी परपीडनम, पर म्हणजे दुसरा आणि पीडनम करणे म्हणजे त्रास देणे. पापाय परपीडनम, आणि पाप मिळवायचं असेल तर दुसऱ्यांना त्रास द्यावा लागेल. ह्या दोन्ही गोष्टी महर्षी वेद या वेदव्यास यांनी अठराही पुराणांमध्ये सांगितलेले आहेत. बघा, अष्टादश पुराणेषु अठराही पुराणांमध्ये व्यासस्य वचनम द्वयम, महर्षी वेदव्यास यांनी दोन वचनं सांगितलेली आहेत, दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. परोपकारः पुण्याय, पुण्यासाठी परोपकार करावा लागेल, आणि पापाय परपीडनम, आणि पापासाठी पाप मिळवायचं असेल तर परपीडनम, तर दुसऱ्यांना त्रास द्यावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.